आई गं.
राजेंद्र चौधरी यांनी हॅलो म्हटले. नमस्कार, हॅलो. स्वागत आहे राजेंद्र दादा लाईव्हला. स्वागत आहे राजेंद्र दादा लाईव्हला. कुठून आहात आपण? योगेश चव्हाण, हाय, हॅलो. नमस्कार योगेश दादा, लाईव्हला स्वागत आहे तुमचं. कुठून बोलताय आपण सर्व? कमेंट करा सर्वांनी, कुठून बोलताय? स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. माझ्या अकलूजमधून लाईव्ह चालू आहे. जय दादा अकलूजमधून लाईव्ह चालू आहे. स्वागत आहे जय दादा लाईव्हला. जोश, नमस्कार, हॅलो, स्वागत आहे. नाव काय आहे आपलं? जोश, नाव काय आपलं? म्हणजे नाव घ्यायला बरं पडतं. रामदास दादा नमस्कार. रामदास दादा कुठून आहात? स्वागत आहे लाईव्हला. योगेश दादा म्हणतात नाशिकमधून. धन्यवाद जोश. नाव काय आपलं? नाव सांगा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद मनापासून. योगेश दादा म्हणतात नाशिकमधून, अकलूजमधून. जय दादा अकलूजमधून.
योगेश दादा हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. गजानन हो का?
तो शीना उन्हें हराएगी।
आहे लाईव्हला, सबस्क्राईब करा चॅनल.
हाँ,
झालं का चहा पाणी सर्वांचं?
जादू से क्या देती है?
ओके ओके गजानन दादा, मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
टीना।
Okay, bye bye.
छोटी दादी, वो टिंकू की cousin sister है
Akluj, Yogesh दादा अकलूज मधून.
और उसके
अकलूज आहे, अकलूज. तुम्ही कुठून बोलता योगेश दादा?
अभी अभी माइकल जैक्सन से जीत कर आई हूँ, पर पता नहीं
छान छान कमेंट करा सगळ्यांनी,
वो तो चप्पू के चलते वो उसका
सबस्क्राईब करा चॅनल.
नहीं तो हम नहीं करते। छोटी दादी, वो वहां
असा सपोर्ट राहू दे सगळ्यांचा, दादांचा, ताई दादांचा.
कैसे बर्दाश्त कर सकता हूँ? हाँ,
झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं?
हमको तो पे पूरा भरोसा है। और का नाम बताओ, टीना मीना जो भी ऊपर नाम हो ना, उनको तू ऐसे नचाओगी कि उनका सारा सामान मिट्टी में मिल जाएगा। मैं किचन में जाके आया।
गीता साठे, गीताताई स्वागत आहे. कुठून बोलताय आपण?
काश छोटी दादी की
स्वागत आहे लाईव्हला माझ्या सगळ्यांचं मनापासून.
जोर से मारता हूँ।
दीपतेश गोरिवले
वैसे तारा
ताई, मी चॅनल लाईक केली आहे. हो का? धन्यवाद दीप्तेश दादा, मनापासून धन्यवाद लाईक केल्याबद्दल, सबस्क्राईब केल्याबद्दल.
टप्पू तारों से नहीं, टूटे हुए तारों से विश मांगते
प्रथम मोरे, प्रथम दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला खूप खूप मनापासून.
अभी टूटे हुए तारे कहाँ से ढूंढेंगे?
गीताताई, काय संपादनसाठी कारचे नाव काही समजलं नाही गीताताई मला.
तू चल मेरे साथ।
प्रथम दादा म्हणतात नमस्कार. नमस्कार प्रथम दादा, स्वागत आहे लाईव्हला.
प्लीज मुझे तारा का छोटा भाई प्लीज, मैं इतनी बड़ी बात तो नहीं मांग रहा मैं।
लाईक करा सर्वांनी, छान छान कमेंट करा. योगेश दादा म्हणतात मी नाशिकमधून बोलत आहे. हो का योगेश दादा? बर, ओके ओके योगेश दादा, सबस्क्राईब करा चॅनल सर्वांनी, छान छान व्हिडिओ बघा आपले. दीप्ते दादा म्हणतात ताई गाव कुठलं आहे? गाव अकलूज आहे, अकलूजमधून बोलत आहे. सलीम दादा नमस्कार. सलीम दादा स्वागत आहे लाईव्हला.
जल्दी से विश मांगते हैं।
स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. छान छान कमेंट करा, लाईक करा सर्वांनी लाईव्ह. झालं का जेवण सगळ्यांचं? आणि भाजी. मी नाशिकमधून बोलत आहे योगेश दादा. बर, यांनी हॅलो म्हटले. सलीम दादा कुठे गेलात? सीसीवर 9 आहेत माणसं. कमेंट करा छान छान सर्वांनी. जुबेर दादा, जुबेर दादा मस्त मजेत. तुम्ही कसे आहात?
कुठून बोलताय जुबेर दादा? स्वागत आहे लाईव्हला. छान छान कमेंट करा. झाली झाली झाली. <laughs> वाकडी तिकडी आहे ती ना केस. <laughs> जुबेर दादाने तेवढं हसवलं. बालाजी कांबळे, स्वागत आहे बालाजी दादा तुमचं लाईव्हला. छान छान कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल आपलं. श्रीकांत दादा यांनी हॅलो म्हटलं. हॅलो हॅलो, नमस्कार श्रीकांत दादा. सोहेल सोहेल शेख, नमस्कार सोहेल दादा, स्वागत आहे लाईव्हला. नमस्कार नमस्कार. सोहेल दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. छान छान कमेंट करा. गणेश गाडवे,
दोन गाल्स आहेत ते चांदीचे तिथे येते.
गणेश दादा स्वागत आहे लाईव्हला. नमस्कार, कुठून बोलताय आपण? श्रीकांत दादा म्हणताय ताई राम राम, कशी आहेस? मस्त मजेत. तुम्ही कसे आहे श्रीकांत दादा? कुठून बोलताय? गणेश दादा, गणेश काय, गणेश रे, गणेश काय आडनाव तर आहेत बाबा. रिंदे रिंदे, नमस्कार ताई, चिखलीमधून, चिखली बुलढाण्यावरून बोलतोय. हो का, हो का गणेश दादा, बर. काय पाहिजे पिलो?
ही मला
ओके, पोळतय बघ, तवा तापलाय.
ए वाला दे मुझे.
जा साईड. गणेश दादा म्हणतायत बुलढाण्यावरून बोलताय. हो का गणेश दादा, ओके ओके, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, स्वागत आहे. सपोर्ट करा छान छान ताईला. ताई पुण्यामधून बोलत आहे श्रीकांत दादा म्हणतायत. हो का श्रीकांत दादा, बर. झालं का जेवण? जेवण झालं का तुमचं? गणेश रिंढे, हा रिंढे, तरी मला असं होत होतं म्हणलं नेमकं रिंढे. हा ओके ओके, धन्यवाद सांगितल्याबद्दल. पांडुरंग दादा स्वागत आहे लाईव्हला. पांडुरंग दादा कुठून बोलताय?
मम्मी पाणी पेला आहे.
पांडुरंग दादा म्हणतायत इंदापूरमधून. हो का पांडुरंग दादा, बर. सपोर्ट करा ताईला, सबस्क्राईब करा चॅनल. झालं का जेवण सगळ्यांचं? येस.
तिथे तुला असलं दोघींना आहे.
मॅडम कुठून बोलत आहे तुम्ही? मॅडम नका म्हणू, ताई दिदी म्हणा. छान छान कमेंट करा. तुम्ही खूप दिवस मॅडम कुठून बोलत आहे तुम्ही सांगा. तुम्ही खूप दिवसानंतर लाईव्ह आल्यावर का? इतके दिवस कुठं होता? घरी होते. कुठं असते? तुम्ही खूप दिवसानंतर लाईव्ह आल्या बरं, इतके दिवस कुठे गेल्या? असती माझी लाईव्ह, तुम्हीच येत नाही. कैलास दादा, स्वागत आहे कैलास दादा लाईव्हला. छान छान सपोर्ट करा, कमेंट करा छान छान. गणेश दादा म्हणतायत ताई या आमच्याकडे शेगावला. कधीतरी.
तारा, ये आसमान में इतना बड़ा खटोला जा रहा है।
ताई या आमच्याकडे शेगावला कधीतरी गजानन महाराजला. तुम्ही कुठून बोलताय? गणेश दादा, गणेश रिंडे.
ये क्या है? लेकिन जो भी है बहुत एक्साइटिंग है।
हो हो, नक्की नक्की गणेश दादा. छान छान सपोर्टिंग कमेंटसाठी काय यम मोरत, काय नाव आहे दादा तुमचं नेमकं? छान छान, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. संतोष संतोष दादा, हॅलो हॅलो, नमस्कार. स्वागत आहे लावला. जेवण झालं का सगळ्यांचं? विकास शिंदे, विकास दादा, काय हा हा काय हा? यम मोरतची काय नेमकी कमेंट आहे? हा ध्येय. छान छान कमेंट टाक ना बाबा.